चौधरवाडी मैदानाचा गट क्रमांक 12 सुटला. या गट क्रमांक 12मध्ये आज आपल्याला वेगाचा शेवट सर्जा आणि पिस्तूल हा एक टॉपचा पायरा मित्रांनो बघायला भेटला. दोन गाड्यांमध्ये काटकीर लढत झाली, परंतु निकाल रेषेवरती निकाल घेतला तो वेगाचा शेवट सर्जा. आणि पिस्तूलसुद्धा मित्रांनो सध्या टॉपला पळतोय. गाडीवरती होते सनी ड्रायव्हर, तुफान असं स्पीड लागला आहे. मित्रांनो, गणेशोत्सव असल्यामुळे थोडा बॅकग्राऊंडचा आवाज येतोय, त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. माईक सध्या नाही आहे माझ्याकडे, परंतु अपडेटमध्ये सर्व टॉपच्या अपडेट आपल्या चॅनलवरतीच तुम्हाला भेटतील. बघताय तुफान असं स्पीड लागला आहे सर्जाला आणि सोबत होता तो पिस्तूल, तो सुद्धा जबरदस्त पडला. आणि सर्जा मित्रांनो जेवढा दाट पळतोय तेवढा जबरदस्त पळतोय. कालच अपडेट दिली होती की सर्जा गट क्रमांक 12मध्ये पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या पिंटू शेट मोडक वडकी यांच्या कॉकटेलची गट क्रमांक 4मध्ये हार झाली, परंतु पुढच्या मैदानात कॉकटेल नक्कीच टॉपचा कमबॅक करेल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.